करुणा मुंडे यांच्या नेतृत्वाखालील स्वराज्य शक्ती सेना पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार आहे. या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांचा समावेश आहे. पक्षाचं चिन्ह हिरा असं ठरलं असून पक्ष विकासाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करणार आहे. इतर पक्षांमध्ये संधी न मिळालेल्या नव्या सामाजिक कार्यकर्त्यांना तसंच गरीब आणि अन्याय झालेल्या लोकांना व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या पक्षाचा मुख्य उद्देश असल्याचं करुणा मुंडे यांनी सांगितलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
महाराष्ट्राची मी पहिली अशी महिला आहे ज्यांनी स्वबळावर आपला पक्ष काढलेला आहे, स्वराज्य शक्ती सेना. आणि आज 8-8 मोठे मोठे पक्ष, मोठे मोठे प्रस्थापित गेले 80-80 वर्षपासून फक्त जातीपातीच्या राज करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासाचा मुद्दा थांबून फक्त जातीपातीचा राजकारण करून आणि आज प्रस्थापित लोक जे राजकारण करत आहे त्याच्यामध्ये आज एक महिलाला 8-8 पुरुषांचे पक्ष असताना एक महिलांना पक्ष काढावा लागला आणि हे पक्षाचं नाव आहे स्वराज्य शक्ती सेना. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकामध्ये मी सगळे जे सामाजिक लोक आहे, सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे लोक आहे, त्यांना मी आवाहन करते की एकदा एकदा स्वतःला चान्स द्या. स्वतःला आज फक्त पैसेचे बळावर, नॉनव्हेजचे बळावर, चिकन मटन खाने को मिल गया, दारूचे बळावर एकदा स्वतःची आत्माला खंगाला. कुठे ना कुठे आपण काय करतोय, पैसेसाठी आपण काय करतोय, फक्त 2000-3000 रुपये प्रति मतदान घेऊन आपण आपले विकासाचे मुद्देला विकतोय. आणि आज पूर्ण महाराष्ट्राची जी अवस्था आहे कुठे ना कुठे, आणि पूर्ण भारताची मी बोलणार, कुठे ना कुठे 80 वर्ष 100 वर्ष मागे ठेवलेली आहे. आज कशाला मला पक्ष काढावा लागला? सगळ्यांनी बघितलेलं आहे, इतके मोठे घराण्याची सून असताना मला पक्ष काढावा लागला, क्योंकि तळागाळामध्ये जाऊन बघितलेलं आहे की जे व्यक्ती अगोदरचे काळामध्ये अंग्रेजों से जो लोग लड़ते थे उनको जेल में जाना पड़ता था, पण आज हमारे ही लोग जिनको हम चुन के देते, ज्या लोकांना आपण निवडून देत आहे, है ना, हे कार्यकर्ता आपली छाती पे वार झेल के निवड के देत आहे, ज्या लोकांना तेच नेता मंत्री झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर त्या कार्यकर्त्याला, त्यांची बायकोला, त्यांची आईला, 75-75 वर्षाची आईला पण जेलमध्ये टाकतोय.
कन्नड तालुक्यातील चौका इथं नैसर्गिक आणि विषमुक्ती शेती या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली. भारतीय किसान संघ, गोसेवा, पर्यावरण गतिविधी आणि सावित्रीबाई फुले संस्थेच्या कार्यकर्त्यांनी तसंच गटनायकांनी यात सक्रिय सहभाग घेतला. यावेळी भालचंद्र कानडे यांनी गाजर गवतापासून नत्रद्रावण आणि विविध पिकांसाठी बायोफर्टिलायझरचा वापर यावर मार्गदर्शन केलं. तर भारतीय किसान संघाचे जिल्हा मंत्री अजय गुप्ता यांनी लंपी रोगावरील नैसर्गिक उपचार सांगून उपस्थित शेतकऱ्यांना मोफत औषधं वाटली. पर्यावरण गतिविधीचे प्रांत कार्यकर्ते सर्जेराव वाघ यांनी गटनायकांना गो आधारित शेती स्वीकारण्याचं आवाहन करत त्याचे लाभ समजावले. याचबरोबर कैलास राठोड यांनी रासायनिक शेतीमुळे होणारे मातीचे ऱ्हास आणि वाढलेला खर्च स्पष्ट करत नैसर्गिक शेतीकडे वळणं ही काळाची गरज असल्याचं स्पष्टपणे नमूद केलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी.
नमस्कार. आज आपण चौका या गावामध्ये या परिसरातील 44 गावातील शेतकऱ्यांसाठी एक सेंद्रिय शेती, विषमुक्त शेतीसाठी एक कार्यक्रम घेतलेला आहे. या ठिकाणी आपण ह्या सेंद्रिय शेती का आवश्यक आहे किंवा हिचे फायदे काय आहेत याचं थोडक्यात विवेचन सांगितलेलं आहे. ही जी आपण रासायनिक पद्धतीने शेती करतो, हिचे आपल्याला ज्ञान नसताना आपल्यावर ही जी थोपवली गेलेली आहे. आपली जी परंपरागत शेती होती, जी आमच्या रक्तामध्ये आहे, ती शेती आम्हाला परत करायची आहे, परंतु ती विज्ञानाची कास धरून करायची आहे. त्यासाठी आपण शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया उपयोगाचे जे जीवाणू आहेत, NPK जीवाणू, ते कृषी विज्ञान केंद्रातून आणून उपलब्ध करून देतो व त्याची बीज प्रक्रिया करण्यास सांगत असतो. तसेच जे छोटे छोटे प्रयोग असतात, गाजर घासाचा उपयोग करणे, शेतामधील जे बकरी न खाणारे वनस्पती आहेत त्याच्यापासून दशपर्णी अर्क करणे इत्यादीचा वापर करून कमी खर्चातली शेती आणि विषमुक्त शेती करण्यासाठी आपण हे मार्गदर्शन करत असतो. याचा खूप चांगला अनुभव परिसरातील शेतकऱ्यांना असून शेतकऱ्यांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला यासाठी मिळत आहे.
अकोट शहरातील झुंझुनवाला सभागृहात शिवसेनेचा पक्ष मेळावा आणि जाहीर प्रवेशाचा मोठा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख आणि उपनेते माजी आमदार गोपीकिशन बजोरिया यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील सामाजिक कार्यात अग्रसर असलेल्या चंचल पितांबरवाले यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी हा निर्णय घेतलाय. मदत नव्हे कर्तव्य हे ब्रीदवाक्य घेऊन समाजाची अविरत सेवा करणाऱ्या चंचल पितांबरवले यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेला अकोटमध्ये मोठी ताकद मिळाली. यावेळी संपर्क प्रमुख वर्षा भोयर, जिल्हा प्रमुख नारायणराव गव्हाणकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विशाल गवई यांनी.
महाराष्ट्रातील कन्नड तालुक्यातील नायगाव येथील शहीद जवान राजू गायकवाड यांच्या स्मरणार्थ उभारलेल्या कमानीचं स्वच्छता अभियान आणि नूतनीकरण निस्वार्थ सेवा फाउंडेशन आणि आजी माजी सैनिकांच्या पुढाकारानं नुकतंच पार पडलंय. 27 सप्टेंबर 2002 रोजी काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यात मातृभूमीचं रक्षण करताना शहीद झालेल्या राजू गायकवाड यांच्या बलिदानाचं प्रतीक असलेल्या या कमानीचं पुनर्नूतनीकरण लोकवर्गणीतून करण्यात येते. या उपक्रमात सुट्टीवर असलेले सैनिक, पोलीस बांधव आणि मित्रमंडळांनी श्रमदान करत गवत काढून स्वच्छता केली. सैनिक मित्रांच्या या निस्वार्थ सेवेबद्दल नादरपूर ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी.
मी सैनिक कैलास निर्मळ. आज आम्ही निस्वार्थ सेवा फाउंडेशनच्या वतीनं आज नायगाव फाटा येथे शहीद राजू सांडू गायकवाड यांच्या कमानीजवळ सर्वांच्या वतीनं साफसफाईचा कार्यक्रम आज ठेवलेला होता. आणि आम्हाला हे जे वीर जवान आहे शहीद राजू सांडू गायकवाड यांच्या वीरपत्नी यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना वीरगती आतंकवाद्यासोबत दोन हात करताना वीरगती प्राप्त झाली होती. त्यांना एक गोळी पायाला आणि एक गोळी छातीला लागून त्यांना वीरमरण आले होते. ते 9 गार्ड आणि 21 राष्ट्रीय रायफल्स RRमध्ये सेवारत होते आणि ते ज्यावेळेस वीरमरण आले होते त्यानंतर त्यांनी 2 आतंकवाद्यांना कंठस्थान घातलं आणि आज या ठिकाणी आम्ही ह्या साफसफाईचा कार्यक्रम ठेवला होता. या अशा वीरपुत्राला आमचा मानाचा मुजरा आणि जे त्यांच्या ताईच्या म्हणण्यानुसार हे दर 4-5 वर्षांनी या कमानीचं नूतनीकरण करत असतात, परंतु हे जवान हो देशासाठी सर्वस्व अर्पित करतो, पण अशी वेळ येते की जे त्या वीरपत्नीला हे यांचा स्वखर्चातून हे नूतनीकरण करावं लागतं, ते फार दुर्भाग्य आहे. मला असं वाटतं की आम्ही हे जे निस्वार्थ सेवा फाउंडेशनच्या वतीनं आम्ही ह्या कमानीचं नूतनीकरण करून घेणार आहोत, त्यासाठी आम्ही सर्वस्व जिम्मेदारी घेऊन कार्यक्रम पूर्ण करू.
साताऱ्यात महायुतीतले सूर आता बेसूर झालेत. मेढ्यात झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी भाजप आणि सहयोगी पक्षांवर नाव न घेता सडकून टीका केली होती आणि आता 10 दिवसांनी त्याच टीकेला शिवेंद्रराजे भोसले यांनी जबरदस्त पलटवार केलाय. शिवेंद्रराजेंच्या म्हणण्यानुसार पालकमंत्री माझ्यापेक्षा वयानं आणि अनुभवानं मोठे आहेत. त्यांनी महायुतीचा प्रोटोकॉल आधी पाटणमध्ये पाळावा आणि मग आम्ही त्यांना फॉलो करू. या एका वक्तव्यानं साताऱ्याच्या राजकारणात पुन्हा एकदा कलगीतुरा तापलाय. राज्याच्या राजकारणात जिथं महायुती एकजुटीचा संदेश देते तिथं साताऱ्यात मात्र महायुतीच्या घरातच मतभेदांची ठिणगी पडल्याचं दिसतंय.
हा राज्य सरकारचा निश्चितपणाने घेतला जाईल. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारीने हा शब्द देतो. आता कोणीतरी म्हणेल महायुतीतलं आमच्याकडे आला आणि आमच्या मतदारसंघात बोलून गेला, पण शेवटी ही महायुती जरी असली तरी गोरगरिबांचे प्रश्न आहेत. आम्ही सोडवले का तुम्ही सोडवले ह्याला महत्व नाही. अडचणीत सापडलेल्या माणसाला त्यातनं बाहेर काढा. दोन दोन दिवसातलं जर एकदा पाणी येत असेल, ह्या माय माऊलींनी माझ्या करायचं काय? किती वेळ पाण्याची वाट बघायची? आणि एवढं पाणी दिसतंय शेजारी तुम्हाला. म्हणजे काय, म्हणजे मला वाटतंय नगर विकास विभागामार्फत एकनाथ तुम्ही साहेबांकडनं नगरपालिकेचं ऑफिस आणलं, त्याच्याऐवजी नळ योजनेला पैसे आणले तर बरं झालं असतं आपलं. त्यामुळं आपण खऱ्या अर्थानं आता सुद्धा तातडीनं जर तो प्रस्ताव तयार केला तर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना सांगून मेढ्याला किमान पूर्ण वेळ लोकांना पाणी मिळेल यासाठी सुधारित आराखडा पाणी पुरवठा योजनेचा करण्याचे आदेश सुद्धा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आजच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी देतो. तो प्रस्ताव तयार करून नगर विकास विभागाच्या माध्यमातून तेही काम आपण मार्गी लावू. मला मगाशी मी व्यासपीठावर बसलो होतो, लोकांनी सांगितलं, म्हणले साहेब मेढ्याला अजून सुस्थितीतली स्मशानभूमी नाही. ते म्हणले नदीच्या कडेला जाऊन या ठिकाणी आम्हाला नदीच्या काठावरती अंत्यसंस्कार करायला लागतात. पैसे दिलेत साहेबांनी ना. तुमचे लोकांना प्रत्येक कामामध्ये जर अशा पद्धतीनं खोडा घालायची सवय असेल तर मग शेवटी शिवसेना स्टाईलनं जसंच तसं उत्तर या ठिकाणी आपल्याला सुद्धा द्यावं लागेल. मग म्हणाल तुम्ही आता पत्रकार म्हणतील पालकमंत्री असं बोलला. पालकमंत्र्याचं पहिलं म्हणणं आहे महायुती म्हणून आम्ही एकत्र आहे, आम्ही एकत्र राहू. शिवसेना म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे. पण विनाकारण जर आमच्याच लोकांना तुम्ही आता मला सांगा लावलेले बोर्ड काढायला लावले, बाबा तुम्हीच मगाशी भाषणात सांगितलं, आता मला सांगा ते धनुष्यबाण युतीतलाच आहे ना, महायुतीमधलाच आहे का बाहेरला कुठला महाविकास आघाडीतला आणलाय? आता महायुतीतला धनुष्यबाण जर महायुतीतलेच लोक काढायला लावत असतील मग आता ते सहन किती दिवस करायचं? ठीक आहे, आम्हाला शिंदे साहेबांनी सांगितलंय स्वतःहून कुठं अशा पद्धतीनं आक्रमक भूमिका घेऊ नका, आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय, आपल्याला महायुती करायची, आपल्याला महाविकास आघाडीचा पराभव करायचा आहे. पण आम्ही जर सतत सामंजस्याची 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 भूमिका करून आमच्याच लोकांवर जर अशा पद्धतीचा त्रास होणार असेल, मगाशी सचिन म्हणला कोणाला तरी ठेवले बाहेर, कोण जातंय कोण जात नाही बघायला. कोणतर म्हणलं कोणाला तरी भरून गाडीतनं सातारला नेलं. अरे हे मला काही समजत नाही. आपण महायुतीमध्ये आहे, एकत्र आहे. आमचं सत्ता आली काय, तुमची सत्ता आली काय, शेवटी महायुतीतच आहे ना. आपल्या चौकटीतनं तर बाहेर जात नाही, आपल्या चौकटीत आपल्याला ठेवायचे, पण शेवटी कुठेतरी मिळून मिसळून राहण्याची भूमिका घेतली पाहिजे. याचा अर्थ
येऊन काही करू दे, काहींनी येऊन इथं सांगितलं की महायुती आहे, हे आहे ते. आता मी काही उत्तर त्या गोष्टीवर दिलं नाही. पालकमंत्री म्हणले की बाबा महायुती आहे आणि आम्हाला कमी लेखू नये. आमचं कधीच तुम्हाला कमी लेखायचं नाही, पण आमचं एवढंच म्हणणं आहे, ते पत्रकारांना पण मला सांगायचं की जसं भास्कर पाटणमध्ये निर्णय होईल तसा निर्णय मेढ्यामध्ये होईल. पालकमंत्र्यांनी आमचं म्हणणं एवढंच आहे की पालकमंत्र्यांनी पाटणमध्ये महायुतीचा निर्णय मग करावा आणि मग आम्हाला सांगावं इथं की महायुती आहे, तुम्ही त्याप्रमाणे वागा, कारण ते पालकमंत्री आहेत. ते आधी बघा, मी आता मंत्री झालोय, ते माझ्या आधी 5 वर्ष मंत्री होते, म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये पण मंत्री होते आणि आताच्या ह्याच्यात पण मंत्री होते. त्यामुळं त्यांनी त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं अनुकरणच करतोय ना. मंत्री म्हणून कसं काम करायचं आम्ही त्यांच्याकडनं शिकलोय. वयानं पण ते मोठे आहेत पालकमंत्री, त्यामुळे त्यांचा आदर तर आहेच आम्हाला काय. त्यामुळे ते जसं अनुकरण पाटणमध्ये करतील तसं अनुकरण आणि तसे निर्णय मेढ्यामध्ये सुद्धा होतील. त्यांनी तिथं मग महायुती म्हणून सगळ्या घटक पक्षांना एकत्र घेऊन निर्णय करावा, आमचं काही त्याच्याबद्दल हे नाही. पण नंतर त्या पद्धतीने आम्ही निर्णय करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. कारण शेवटी काय आपली ताकद आहे, आपण समाजामध्ये लोकांमध्ये आहोत. आपण काही नुसतं निवडणूक आली म्हणून आलो आणि काय तर सांगितलं, निवडणूक झाल्यावर मगाशी मी जसं म्हणलं गोंधळून इथनं निघून गेलो असं नाही. आपण प्रत्येक विषयासाठी, प्रत्येक प्रश्नासाठी, प्रत्येक कामासाठी आपण सगळेजण एकत्र येतो, वेळ देतो, ती कामं आपण मार्गी लावतो, त्याला लागणारा पाठपुरावा आपण करतो. कारण कुठलंही विकास काम किंवा कुठलाही प्रश्न उभा राहिला तर तो पाठपुराव्याशिवाय पूर्ण होत नाही. आज नुसतं तुम्ही गेला आणि कुणाच्या तरी हातात एक निवेदन किंवा 4 ओळीचं पत्र देऊन आला म्हणजे निर्णय झाला असं तात्या मंत्रालयात किंवा कुठेही होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला वेळ द्यायला लागतो, तुम्हाला त्याच्या मागं लागायला लागतं, तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये काही उद्या अडचणी निर्माण झाल्या तर त्या सोडवायच्या कशा हे बघायला लागतं आणि मग कुठेतरी निर्णय जो आहे तो विकास कामांचा आणि प्रश्न जे आहेत ते मार्गी लागण्याचा होतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज आपण हे सगळं गेले 10-15 वर्ष करत आलो. हे काल परवा अचानक सुरू केलं असं नाही. सलग आमदार असल्यापासून आपण जेव्हापासून मी इकडे आलो तेव्हापासून आपल्या तालुक्याचा विकास कसा होईल, आपल्या तालुक्याची प्रगती कशी होईल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे की ग्रामपंचायतीतनं नगरपंचायतीत करणारा माणूस पण मीच आहे. म्हणजे मी जर त्यावेळेला आमदार असताना, मी खरं सांगतो तुम्हाला, आता मी एवढं बोलत नाही किंवा म्हणजे स्वतःबद्दल, पण त्यावेळेला जर मी पत्र दिलं असतं किंवा आमची ग्रामपंचायती ग्रामपंचायतच ठेवा, तर आपली ग्रामपंचायतच राहिली असती, आपण नगरपंचायतीत संजय झालोच नसतो. कारण त्यावेळेला अजितदादांनी सगळ्या आमदारांना जे दिलं होतं की बाबा तुमच्या तालुक्यातल्या ठिकाणच्या ग्रामपंचायती नगरपंचायती करायच्या का नाही तुम्ही ठरवा आणि सांगा. आणि त्याप्रमाणे आपण निर्णय घेतला की आपल्याला मोठं व्हायचंय, आपल्याला वाढायचंय, आपलं शहर वाढवायचंय, आपल्याला मेढ्याची ओळख जी आहे ती वेगळी करायची आणि म्हणून ग्रामपंचायतीतनं आपली नगरपंचायत झाली पाहिजे आणि नगरपंचायतीतनं नगरपालिका आपली होईल, मग ड वर्ग असेल, क वर्ग असेल, जे काय असेल ती होईल आणि त्याच्यानंतर पुढची आपली प्रगती जी आहे ती चालू राहील.
या बातमीसोबतच बातमी गावाकडची मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.